जिंतूर तालुक्यातील मौजे अकोली गावाच्या पुलावर आज बुधवार 20 मार्च रोजी सकाळी 8 ते 9 वाजेच्या दरम्यान बस पलटी होऊन 40 प्रवासी जखमी झाले आहेत. या बस अपघातात जखमी झालेल्या 24 जणांना परभणी जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून परिवहन महामंडळाच्या परभणी विभागातील अधिकारी आणि कर्मचारी यांनी जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार घेणाऱ्या जखमींना भेट देऊन परिवहन महामंडळाच्या वतीने आर्थिक मदत देण्यात आली. यावेळी परभणी परिवहन महामंडळाचे सहाय्यक आगार प्रमुख MM वाटुरे, आयना शेलार, प्रवासी मित्र बालासाहेब रेवणवार, लिपिक प या जाधव उपस्थित होते.
मी प्रभारी आगार प्रमुख MM वाटुरे, बसस्थानक परभणी. आज दिनांक 20/3/2024 रोजी जिंतूर आगाराची जिंतूर ते सोलापूर बस क्रमांक MH 14 BT 2170 ही जिंतूर ते सोलापूर या मार्गावर धावत असताना अकोली पुलाजवळ सदर बसला गंभीर अपघात झालेला आहे. वेळ साधारणतः 8, 8:30 ते 8:45च्या दरम्यान असू शकतो. सदर बसमध्ये मधील 24 शासकीय रुग्णालय परभणी येथे रुजू शरीक झालेले आहेत. त्यापैकी 20 लोकांना तात्कालिक मदत व इतर रापर नियमानुसार कारवाई चालू आहे. त्या संबंधाने जिल्हा शल्य चिकित्सक, इतर डॉक्टर्सना आम्ही प्रत्यक्षात भेट देऊन रुग्णाची वास्तविकपणे विचारपूस केली. रुग्णाला ते उपचार देत आहेत आणि रुग्ण लवकरच बरे होतील अशी शाश्वती दिसून येते. वेळोवेळी रुग्णांना जी काही मदत महामंडळाकडून लागेल त्याविषयी आम्ही सर्वस्वी प्रतिष्ठित, मी आणि माझे सहकारी सर्व प्रतिष्ठित. यामध्ये माझे सहकारी श्री रतन शेलार, श्री जाधव साहेब, श्री आमचे प्रवासी मित्र सावकार व इतर कर्मचारी यांना जशीच माहिती मिळाली तशी तात्काळ रुग्णालयात भेट देऊन सकाळी 9 वाजेपासून ते आतापर्यंत सर्वस्तरीय मदत सहकार्य करत आहोत.